तर मित्रांनो, दाजी मस्त हरभऱ्याची भाजी तोडायला थोडी. चला, मी पण आता मदत करते दाजीला, कारण की दाजी डबल आवडते मला ते लोक. दाजी थोडी आहे, फुटली का का नाही?
ना.
बरं ठीक आहे, चला घेते थोडी. हे बघा, आहे का?
खोडी नाही इकडे पुढे.
थोडी इकडं. हो, शेंडे शेंडे चांगले तो. हे देऊ का दाजी?
त्याच्यामध्ये येतं आपल्या याच्यात रुमालात.
तेच मला रुमाल तसं घ्यावं लागेल. मला पहिले भाजी तोडू दे, नंतर व्हिडिओ काढते. भावांनो बहिणींनो.
ये थोडी काय पहिली थोडी.
तोडली असं थोडी ते खायला होय.
हे काय हे दिसते थोडी.
मग आपल्या ओढ तर असती आता. लय भावनं बहिणं पाण्याने लय आम्ही गेले झालो तो, लय कमजोर पडलो भावनं बहिण. आपल्या वावरात पाणी नाही भावनं बहिणं, ते असं लोकांच्या वावरामध्ये येऊन भिकाऱ्यावानी घ्यावं लागतंय हो. मला तर लय लाज वाटते, खरं सांगायले भावनं बहिण, लय लाज वाटते. पण काय करू आता, शेवटी मी पण पैशानीच हे ना हो. होय, खूप मजबूर आहे. दाजीला तर, दाजीला मी म्हणते लोन काढा आणि वावर खांदा, आपलं वावर खांदा आहे का?
वावर खांदा, वावर खंदून कुठं टाकाव?
हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा जसं. तर इकडे चाललंय आपला मस्तपैकी आज ज्या बाजरीच्या भाकरी आहेत कडक कडक मस्तपैकी, आणि चिकनची भाजी केली मी आज. तर हे कोणासाठी काढून ठेवले तुम्ही म्हणता सांगितले, हे तुम्ही काढून कोणासाठी ठेवले? तर जे आपले कामगार लोक आहेत का इथले, तर ते लय दिवस झाला म्हणते ताई तुम्ही लय भारी भाजी करताय, भारी वास येतोय बाहेर, जेव्हा तुम्ही भाजी करताय तेव्हा. आता जवळच आहे ना आपल्या दारातच, मग मी जेव्हा मटणाची भाजी करते तेव्हा त्यांना वास येतोय. तर मग म्हणलं चला, आता ते तर म्हणत नाहीत होय, पण मी म्हणलं चला, मी त्यांना म्हणलं तुम्हाला आज माझ्याकडून आहे ना पार्टी, तुम्हाला बाजरीच्या भाकरी आणि चिकनचा मटणाचा रस्सा. दाजी म्हणले आज खाऊ घाल त्यांना होय. तर मग मी आज बाजरीच्या भाकरी केल्या, चिकन मस्तपैकी हंडीमध्ये केलंय. आता हे नेऊन द्यायला लागले त्यांना. बघा ना रस्सा एवढा. तर म्हणलं तुम्हाला हा चला जाऊ द्या होय, गरीब आहे तो, मला खूप माया येते त्यांच्यावर. तुम्हाला एक खरं सांगू का, मला लय माया येते. मला वाटते अरे अरे किती काम करते. आणि त्याच्यातलं एक जे आहे ना ते तिथं राहायला आलाय, म्हणजे त्या पत्राच्या घरामध्ये लय काम करते हो, लय काम करते. मला खूप वाईट वाटतं. म्हणजे कसं मला द्यायला का मला म्हणजे देऊ वाटते, पण मला भीती वाटते कसं कोणी कातवलं बितवलं, एखाद्याला आवडतं, एखाद्याला ते म्हणते आम्हाला नाही खायचं त्या घरचं, तर कसं वाटतं आहे की नाही. तर मग मी त्यांना विचारलं पहिलं, म्हणलं भावा, म्हणलं दादा तुम्हाला मी आज हे देऊ का म्हणलं भाकरी आणि हे पोळ्या. ते म्हणले हो ताई द्या ना म्हणले. तर म्हणलं चला मग आज द्यावाच म्हणलं आहे का, चला मग आज त्यांना दाखवीत नाही त्यांना तर समोर कसं चांगलं नाही वाटणार आहे का? ते म्हणते बघा आम्हाला दिलं आणि व्हिडिओ काढून दिला. हे तर आपल्यातली आपल्यात आहे की नाही? खरं आहे का खोटे बाण? चला टाकायचे कमी.